आता भिवंडीच्या दरात मिळणार सर्व प्रकारचे दर्जेदार कपडे अगदी तुमच्या जवळ. Bhiwandi textiles, Neral. Linen, khadi, cotton, special white आणि लग्नासाठी बस्ता, शेरवानी, सूट, जोधपुरी आणि हो, ॲक्सेसरीज सुद्धा. भिवंडी टेक्स्टाईल्स, तुमच्या विश्वासाचं नवं ठिकाण. भव्य शुभारंभ रविवार दिनांक एकोणतीस जून सकाळी अकरा वाजता. शॉप नंबर एक दोन, युवराज रेसिडेन्सी, नेरळ कळंब रोड, नेरळ येथे. अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या क्रमांकावर संपर्क करा. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांच्या वतीनं कर्जत खालापूर विधानसभा अध्यक्षपदी सुधाकर घारे यांच्या नावाची घोषणा खासदार सुनील तटकरे यांनी केली आहे. यामुळे कर्जत विधानसभा मतदारसंघात नव्या राजकीय समीकरणांची शक्यता निर्माण झाली आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादीकडून मोर्चे बांधणीसाठी तटकरे यांनी स्वतः पुढाकार घेतलाय. राज्यात पक्षफुटीनंतर राजकारणाचा नव्यानं पट मांडला जातोय. कर्जतमध्ये राष्ट्रवादीला झालेल्या फुटीनंतर शरद पवार गट मागे पडल्याचं दिसून आलं. मात्र अजित पवार गटानं सुधाकर घारेंच्या नेतृत्वाखाली आपली पकड घट्ट करत पक्षाला पुन्हा मजबूत स्थान दिलं. सुधाकर घारेंनी विधानसभा निवडणूक अपक्ष लढवून विद्यमान आमदारांना टक्कर दिली होती. शिवसेना राष्ट्रवादी युती असतानाही स्थानिक पातळीवर मात्र दोन्ही गटांमध्ये फूट पडलेली आहे. शिवसेना आमदार महेंद्र थोरवे यांनी अनेक वेळा तटकरे हेच घारेंना पाठिंबा देत असल्याचा आरोप केला होता. आता तटकरे यांनी थेट घारेंना कर्जत विधानसभा अध्यक्षपदाची जबाबदारी देत थोरवेंना राजकीय शह देण्याचा प्रयत्न केलाय. येणाऱ्या स्थानिक निवडणुकांचा विचार करून सुधाकर घारेही जोरदार तयारीला लागलेत. सुनील तटकरे यांच्या निवासस्थानी नुकतीच झालेल्या कार्यकर्त्यांच्या बैठकीत पक्षाच्या रिक्त पदांवर नवी नियुक्ती करण्यात आली आहे. यावेळी अशोक भोपतराव यांची रायगड जिल्हा कार्याध्यक्षपदी, सुधाकर घारेंची कर्जत विधानसभा अध्यक्षपदी, भरत भगत यांची जिल्हा मुख्य प्रवक्तेपदी तर दीपक श्रीखंडे यांची कर्जत तालुका अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. तसंच अनेक नव्या कार्यकर्त्यांना पक्षात काम करण्याची संधी देण्यात आली आहे. या बैठकीस राष्ट्रवादीचे नेते नारायण डामसे, एकनाथ धुळे, भगवान भोईर, अजय सावंत, अशोक सावंत, रंजना धुळे यांसह कर्जत तालुक्यातील पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. एकूणच राष्ट्रवादीनं येणाऱ्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून भक्कम मोर्चे बांधणी केली असून महेंद्र थोरवे यांच्या विरोधात कर्जत मतदारसंघात तगडं आव्हान उभं केलंय.
आपलं कर्जत खालापूरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं अस्तित्व अधिक मजबूत करण्याच्या दृष्टिकोनातून आपल्याला पुढच्या कालावधीमध्ये सुद्धा अधिक मेहनत घ्यावी लागेल. तुम्ही वेगवेगळे सामाजिक, शैक्षणिक अनेक उपक्रम घेत असता, त्याच्यातून पक्षाचं सतत काम चालू राहतं. अन्याय होतो त्याला तुम्ही संघर्षाला उतरता, अनेक कंपन्यांमध्ये कामगारांना नाटवण्याची भूमिका राजकीय हेतूने घेतली जाते, त्याच्या विरोधात लढण्याचं काम तुम्ही सगळेजण त्या ठिकाणी करता, त्याच्यातून सुद्धा अनेक कामगारांना न्याय त्या ठिकाणी मिळतो. हे काम आपल्याला सातत्यपूर्ण कालावधीमध्ये पुढच्या पद्धतीने त्या ठिकाणी करावं लागणार आहे. आणि मी आपल्याला शब्द दिलेला आहे की या सगळ्या जडणघडणीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची पूर्णपणाची ताकद राष्ट्रीय पातळीवरची असेल, राज्य पातळीवरची असेल, तुमच्या पाठीमागे हजार टक्के उभी राहीलच असा शब्द सुद्धा या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी मी दिलो. कार्यकर्त्यांचा उठाव, त्यांच्या भावना या त्यांनी त्याला प्रकट केल्या, सगळ्यांनी राजीनामा दिले, स्वतंत्रपणाने निवडणूक लढवण्याचं धाडस सुधा शेट्टी तुमच्या सर्वांच्या सहकार्याच्या माध्यमातून केलं आणि त्याच्यामध्ये इतकी अटीतटीची लढाई त्या ठिकाणी देत असताना पक्षाचं चिन्ह पाठीमागे नसताना सुद्धा या जिल्ह्यामध्ये आतापर्यंत झालेल्या सगळ्या निवडणुकीचा अभ्यास माझ्याकडे बावन्न सालापासून तो आजपर्यंत असा एकमेव उमेदवार आहे की ज्यांनी अपक्ष असताना सुद्धा कडवी लढत देत प्रचंड मतांना निकाल दिला. कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष म्हणून सुधाकर घारे यांची नियुक्ती हा अध्यक्ष, त्यामुळे तिथे सुद्धा एक अभ्यासू, सतत जनतेशी संवाद असणारे श्री दीपक श्रीखंडे यांची नियुक्ती कर्जत तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष म्हणून या ठिकाणी करतो आहे. माझ्या आपल्या सर्वांनाच मनापासूनच्या हार्दिक शुभेच्छा आहेत. प्रत्येक सहकारी तोलामोलाचा आहे. दीर्घकाळ.
Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.